बार्शीटाकळी तालुक्यातील कान्हेरी सरप येथील वेदनंदिनी पोहरे फार्म हाऊस येथे राज्याचे माजी कृषी मंत्री शरद पवारांच्या शेतकऱ्यांनी थेट संवाद साधत या माध्यमातून उपस्थित सर्व शेतकऱ्यांसोबत शरद पवार यांनी संवाद साधला. शेतकऱ्यांना विविध विषयांवर त्यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं आयोजन किसान ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाचे सर्व राजकीय नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला माजी मंत्री अनिल देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष संतोष कोरपे, माजी मंत्री हर्षवर्धन देशमुख, माजी राज्यमंत्री अझहर हुसेन, माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, शिरीष धोत्रे यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी व्यासपीठावर उपस्थिती होती. प्रसंगी शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी आपल्या भाषणातून विस्तृतपणे शेतकऱ्यांची कशा प्रकारे लूट केली जाते याची अनेक उदाहरणे त्यांनी दिली. शेतकऱ्यांची लूट शासनानं त्वरित थांबवावी अशी देखील पोहरे यांनी आपल्या भाषणातून मागणी केली आहे. ज्येष्ठ नेते महादेवराव भुईभार, भाई प्रदीप देशमुख इत्यादी नेत्यांनी शेतकऱ्यांबाबत विचार मांडले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे दिवाकरराव गावंडे, शरदराव वानखेडे, धनंजय मिश्रा, साहेबराव मोरे, कुणाल तात्या, नाना वराडे, भगवंत गवळी आणि प्रदीप गावंडे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचं संचालन धनंजय मिश्रा यांनी केले तर आभार शरदराव वानखेडे यांनी मानले. सर्वांनी हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडल्याबद्दल उपस्थित शेतकऱ्यांनी आयोजकांचे आभार मानले. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, जिल्हा Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.